नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी मस्तपैकी खिचडी, नंतर कढी आणि भज्याचा बेत आहे. तर सगळ्यात अगोदर मी भजी करण्यासाठी हे पीठ भिजवते. तर त्यासाठी मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि नंतर हे कांदा घेतलेला आहे उभा चिरून, 2 कांदे घेतलेले. तर ते आपण असं चांगलं चोळून टाकायचं आहे. याच्यानंतर आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे. 5 हिरव्या मिरची आहेत आणि लसूण आहे 5-6 पाकळ्या, त्याचं आपण वाटण टाकले. त्यानंतर आपण थोडासा ओवा घेणार आहे, हातावर आपण हे क्रश करून घ्यायचं आहे. तर हे ओवा आहे, त्याला थोडंसं आपण हातावर चोळून घेणार आहे आणि हे टाकणार आहे. याच्यानंतर हळद टाकणार आहे आपण, पाव चमचा हळद टाकायची. नंतर मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा मीठ आहे. कोथिंबीर टाकून घेऊ आपण भरपूर अशी. आणि याच्यानंतर आपण थोडं थोडं असं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स करून घेते. तर हे असं आपण पीठ भिजवलेलं आहे, थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. बघा याचं प्रमाण अशा पद्धतीनं जे की आपले असे भजे एकदम असे पडले पाहिजेत. तर हे अशा पद्धतीनं भिजवून घ्यायचं आणि उगी चिमूटभर आपण याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे. असेल तर टाका, नाही नसेल तर नाही टाकलं तरी चालतंय, कारण मी लगेच करायचं असेल तर सोडा वापरते आणि थोडासा वेळ असेल तर काही टाकण्याची गरज नाही. तर मला लगेच झटपट बनवून घ्यायचे, त्याच्यामुळे मी सोडा टाकलेला आहे. तर आता ह्याला आपण थोडा वेळ आता ठेवू खिचडीला फोडणी देईपर्यंत. तर खिचडीसाठी आपण ही हिरवी मूग डाळ घेतलेली आहे पाटीची आणि तांदूळ घेतलेले आहेत. 2 वाटी तांदूळ आहेत आणि 1 वाटी आपली ही मूग डाळ आहे. तर ह्याला छान मी 2-3 पाण्याने वॉश करून घेते. तर हे डाळ तांदूळ आपण धुवून घेतलेलं आहे. तर आता इथं कुकरमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, 3 चमचे तेल टाकले.
तर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा मोहरी टाकतो. मोहरी छान छान एकदम फुलू द्यायची आपल्याला, तितकेच आपण जिरे पण टाकणार आहेत. आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे उभा, तो कांदा टाकू. कांदा चांगला गुलाबी कलरवर आपल्याला परतून घ्यायचा. कांदा छान आता आपला तळून झालेला आहे. तर या वेळेला आपण याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत. एकदम साध्या पद्धतीनं आपण खिचडी बनवणार आहे ती. 1 मिनिटभर परतून घेऊ फक्त. आणि याच्यानंतर ना आपण टोमॅटो टाकणार आहे. 2 टोमॅटो आहेत ते टाकून घेणार. टोमॅटो थोडेसे नरम झाल्यानंतर हे आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे, हे आपण 2 चमचे टाकतो. तर याला पण छान खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आणि मसाल्यांमध्ये मी जास्त काही मसाले वापरणार नाही, थोडंसं गरम मसाला वापरणार आहे. अर्धा चमचा फक्त गरम मसाला आहे. आणि हळद पावडर टाकते थोडीशी. छान मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यानंतर हे आपण जे धुवून घेतलेले डाळ तांदूळ आहेत ना ते टाकून घेणार आहे छान एकदम. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान एकदम आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपण 3 वाटी हे घेतलेलं आहे डाळ तांदूळ, तर आपण 6 वाटी पाणी टाकायचं आहे. मला अंदाज आहे त्याच्यामुळे मी अंदाजाने पाणी टाकते, तुमच्यासाठी म्हणून सांगते की 6 वाटी आपण पाणी टाकणार आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आहे ते टाकणार आहे. आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या फक्त करून घेणार आहे मी याच्या. तर आता याच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण भजे करून घेऊ.
तर आपण भजे करून घेण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आता गरम करायला ठेवलं आहे. बघू आपण गरम झालं आहे का, चेक करायचं आहे. आणखी झालेलं नाही, 2 मिनिट थांबू आणखी. तर झालेलं आहे गरम, करून घेऊ आपण आता. छोटे छोटे एकदम मस्त असे आपण भजे करून घेणार आहेत. दररोज दररोज भाजी पोळी वगैरे करायचा कंटाळा पण येतो आणि त्यात पावसाळ्याचे दिवस, मस्त असा बाहेर पाऊस पडत असेल तेव्हा हे असा छान आपण बेत करायचा, सहज घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये, आणि सगळे फॅमिली मेंबर पण खुश. तर हे अशा पद्धतीनं आपण छान छोटे छोटे असे भजे सोडून घेणार आहे आणि घेते करून आता. तर ह्या अशा प्रकारे आपण पूर्ण भजी आता काढून घेणार आहे. अशाच पद्धतीनं आता दुसरा पण गाळा काढून घेते. प्रकारे आता आपण पूर्ण भजी आता या पद्धतीनं तळून घेणार आहे आणि सगळ्यात शेवटी मी कढी करून दाखवते तुम्हाला. तेल छान असं कडकच ठेवायचं. भजे झाले आपले आता. तर आपण आता कढी करून घेणार आहे आता. तर आपण आता कढी करून घेणार आहे. तर कढीसाठी मी हे जे भजेचं पीठ भिजवलेला बाउल होता याच्यामध्येच करणार आहे. तर दही टाकून घेते, 1.5 वाटी दही आहे. तर पाव वाटी आपण बेसन पीठ घेतो, हे बेसन पीठ टाकते याच्यात. याच्यानंतर आपण हळद टाकणार आहे याच्यामध्ये, पाव चमचा हळद टाकते, चवीपुरतं मीठ, आणि आपण उगी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर हे मिक्सरचं भांडं मी थोडंसं विसवून घेतलेलं आहे, ते टाकते. आणि छान ह्याच्याने आपण गाठी फोडून घेणार आहेत, बेसन पिठाच्या पण आणि दह्याच्या पण. तर छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, 2 मिनिट लागतं फक्त. त्या अशा प्रकारे आपलं पूर्ण एकजीव झालेला आहे. तर इकडं आपण तेल गरम करायला ठेवलं. तर तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकू, त्याच्यानंतर जिरे टाकायचे, नंतर लसूण 4-5 पाकळ्या ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता.
थोडासा लालसर आपल्याला भाजून घ्यायचा आणि नंतर हिरव्या मिरचीचा ठेचा आहे 1 चमचा, तो टाकायचा. त्याला पण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. असं मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण बेसन पीठ आणि दही आणि हळद मीठ घेतलं होतं ते टाकणार आहे आणि छान हलवून घ्यायचं. आणि थोडंसं आणखी पाणी टाकून घेणार आहे. जरा उकळी आल्यानंतर दही जास्तच म्हणजे कढी जास्त घट्ट होते, त्याच्यामुळे थोडंसं टाकलं आहे पाणी. आता याला छान आपली उकळी द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. तर छान आता उकळी आली, या वेळेला आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे कच्ची आणि छान मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करून घेते आणि आता ताट आता रेडी करते. तर ताट करू आपण आता. मस्त एकदम खमंग असा सुगंध सुटलेला आहे बघा आणि किती छान एकदम मोकळी एकदम आपली खिचडी झालेली आहे. तर आता ताट करू आपण.
ह्याच्यामध्ये काय आहे गवारीची?
छान आता कढी आणि हे छान आपले गरमागरम भजे, पापड घेतलेला आहे. आणि मस्त एक लोणच्याची फोड इथं ठेवायची आपल्याला. आणि मस्त वरून हे आपण साजूक तूप थोडंसं टाकणार आहे.
हे काय एक कांदा घेतली.
आणि छान आपली काकडी. तर हे आपलं झालं आहे रात्रीचा जेवणाचा बेत. मैत्रिणींनो, कसं झाला आहे हा नक्की मला कमेंट करून सांगा. छानपैकी आपली साधी आपली खिचडी आहे, कढी आहे, भजे, पापड, लोणचं आणि काकडी आणि वरून मस्त साजूक तुपाची धार टाकलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.